नमस्कार, मी रमाकांत हसगुडे, समय संघर्ष न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. आज एक जून, सामान्य माणसाची लाडकी, सामान्य माणसाला परवडणारी आणि सामान्य माणसाला आवडणारी आपली लालपरी, या लालपरीचा म्हणजेच एस टीचा वर्धापन दिन आणि हा वर्धापन दिन अत्यंत उत्साहात साजरा केला गेला. स्वतंत्र भारताच्या मुंबई प्रांतात एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये Bombay State Road Transport Corporation या नावाने प्रवासी वाहतूक करण्यासाठी सरकारी कंपनीची स्थापना करण्यात आली. या कंपनीची पहिली बस एक जून एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी पुणे अहमदनगर या मार्गावर धावली. सदरची बस पुणे येथील चालक तुकाराम पांडुरंग पठारे व वाहक लक्ष्मण केवटे यांनी चालवली. पुढे महाराष्ट्र राज्याची स्थापना झाल्यानंतर महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ या नावाने महामंडळाचा कारभार सुरू राहिला. तेव्हापासून एक जूनला एस टीचा वर्धापन दिन साजरा केला जातो. याही वर्षी आज धाराशिव जिल्ह्यातील तेर बसस्थानकामध्ये एस टीचा वर्धापन दिन अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. तेर परिसरातील विठ्ठलवाडी गावचे सरपंच राम पंचाळ यांच्या हस्ते एस टीला हार घालून आणि एस टीची विधिवत पूजा करण्यात आली. तर वाहतूक नियंत्रक Shrimati R M Humbe madam यांनी वाहक व्ही के पवार मॅडम व चालक पाटील यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला, त्यांचं स्वागत केलं. तसेच वाहतूक नियंत्रक हुंबे मॅडम यांनी एस टीनं प्रवास करणारे विद्यार्थी आणि काही गोरगरीब प्रवासी विद्यार्थी यांना वह्या आणि पेन याचं वाटप केलं. वही आणि पेन देऊन विद्यार्थ्याचाही सत्कार करण्यात आला. यावेळी अनेक प्रवासी हजर होते. सर्व प्रवाशांना पेढे वाटून लालपरीचा वर्धापन दिन तेर येथील बस स्थानकामध्ये अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर अशा नवीन नवीन अपडेट सर्वप्रथम आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि लालपरीचा वर्धापन दिन कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका.